भारतीय जैन संघटना, जैन social group Solapur central, Yugandhar multispeciality hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मातोश्री जेटी देवी पिताश्री मोहनलालजी छाजेड यांच्या स्मरणार्थ मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर दिनांक 7 ते 8 जानेवारी 2025 रोजी मजरेवाडीतील युगंधर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथं आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये मुख्यत्वे करून दुभंगलेले ओठ, चेहऱ्यावरील विद्रूप वर्ण व डाग, नाक व कान यावरील बाह्यव्यंग, पापण्यातील विकृती अशा प्रकारच्या सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या महागड्या शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येणार असल्याची माहिती केतन शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार, सुप्रभात. 2015पर्यंत डॉक्टर शरद कुमार दीक्षित हे साधारणपणे 12 वर्ष सोलापूरला सातत्याने येत होते. त्यांचा अमेरिकेत स्वर्गवास झाला. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हे शिबिर चालू ठेवलेलं आहे. त्यांचे शिष्य जे मूळचे भारतातले आहेत पण सध्या अमेरिकेत स्थापन झाले, स्थायी झालेले आहेत, असे राजा लाला म्हणून त्यांचे डॉक्टर आहेत. ते दंपती सदस्य आज भारतामध्ये येतात व लहान मुलांचे ओठ चिरलेले असतात, टाळूला भोक पडलेलं असतं, डोळे तिरळे असतील किंवा नाक वाकडं असेल किंवा लग्नात आलेल्या मुलींच्या अंगावर, त्या डोक्यावर, तोंडावर, चेहऱ्यावर डाग असतील, वर्ण असतील किंवा काही फोडं असतील तर त्याचे शस्त्रक्रिया एक पैसाही कुठलेही चार्ज न घेता आम्ही ते करत होतो. 2015पर्यंत आम्ही 7000 ऑपरेशन तसे मोफत केले आणि पुन्हा मध्ये गॅप पडल्यानंतर कोविड आलं आणि आता राजा लाला हे आलेले आहेत. दिल्लीपासून आमचे हे शिबिर चालू आहेत, ते जळगावपर्यंत आम्ही सगळे शिबिर करत आहोत. साधारणपणे 20 शिबिर आम्ही भारतभरात घेत आहोत. त्यापैकी 7 आणि 8 जानेवारी रोजी शनिवार आणि रविवार, वार कुठला आहे? मंगळवार आणि बुधवार रोजी आम्ही इथे युगंधर हॉस्पिटल तिथे हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिबिराचं आयोजन करणारे भारतीय जैन संघटना, जैन social group Solapur central, Yugandhar hospital या तिघांच्या संयुक्त विद्यमाने व त्याचं आर्थिक सहाय्य आम्हाला छाजेड परिवाराचे त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय मोहनलालजी छाजेड व त्यांच्या मातोश्री जेठीबाई छाजेड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ते सर्व खर्च करायला राजी झालेले आहेत. त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यातल्या गोरगरिबा मुलांना, जे छोटे बच्चू आहेत, त्यांना हे शिबिर विनामूल्य, एक पैसाही कुठलाही चार्ज न घेता आम्ही ते करणार आहोत. त्याच्या
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.